नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आवक अठरा हजार सहाशे एकवीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर शंभर, सरसंद्रे बाराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजार भाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.